श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, उद्या आहे अत्यंत शुभ आणि मंगल दिवस, मंगळवार, अंगारकी संकष्टी चतुर्थी. हा दिवस विशेष आहे कारण तो गणपती बाप्पाच्या कृपेसाठी सर्वोत्तम मानला जातो. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक अत्यंत प्रभावी दिव्यांचा उपाय, जो मुलांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीत यश आणि आयुष्यात स्थैर्य आणतो. हा उपाय साधा आहे, पण त्यामागे शेकडो वर्षांचा आध्यात्मिक अनुभव आणि संतांच्या कृपाशीर्वादाची परंपरा आहे. संकष्टी चतुर्थी ही तिथी विघ्नहर्ता गणपतीची उपासना करण्याची असते. पण जेव्हा ती मंगळवारी येते, त्याला अंगारकी संकष्टी म्हणतात आणि त्याचं फळ शेकडो पटींनी वाढतं. शास्त्रात म्हटलं आहे, अंगारकी संकष्टी तिथी विघ्नहर्ता स्मरणे सर्व विघ्ने नाहीशी होतील. या दिवशी केलेले उपाय विशेषतः प्रकाशाशी संबंधित ज्ञान आणि बुद्धिवर्धनासाठी विलक्षण परिणामकारक ठरतात. म्हणूनच मुलांच्या अभ्यास, करिअर आणि यशासाठी हा दिव्यांचा उपाय अतिशय प्रभावी आहे. दिवा म्हणजे फक्त एक ज्योत नाही, तो आहे आध्यात्मिक ऊर्जा, प्रकाश आणि दिशा यांचं प्रतीक. प्रकाश अंधार दूर करतो, तसंच अज्ञान आणि अडचणी दूर करून यशाचा मार्ग दाखवतो. आपल्या पूर्वजांनी, ऋषींनी आणि संतांनी नेहमी ज्ञानासाठी व यशासाठी दिव्याचं पूजन केलं आहे. संतांच्या अनुभवात लिहिलं आहे की ज्योतीत परमेश्वराचा प्रकाश आहे. ज्योतीसमोर प्रार्थना म्हणजे थेट देवाशी संवाद. हा दिव्यांचा उपाय तुम्ही 2 वेळा करू शकता. एक, सकाळी सूर्योदयाच्या आधी, जेव्हा वातावरण शुद्ध आणि शांत असतं. 2, संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी किंवा आरतीच्या वेळी, जेव्हा घरात दिव्यांचा आणि मंत्रांचा कंपन पसरलेला असतो. दिवा तुपाचा असेल तर सर्वोत्तम. तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. स्वच्छ पितळी किंवा मातीचा दिवा घ्या. दिव्याला गंगाजलाने धुवा. वातीसाठी शुद्ध कापसाचा वापर करा. दिवा घरच्या देवघरात गणपती किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्तीसमोर ठेवा. त्याखाली लाल किंवा पिवळा वस्त्र पसरवा. दिवा लावताना मंत्र म्हणा, ओम ग गणपतये नमः 21 वेळा. मुलाचं नाव मनात ठेवून प्रार्थना करा, बाप्पा, माझ्या मुलाला ज्ञान, बुद्धी आणि यशाचा आशीर्वाद द्या. दिवा लावल्यावर 2 मिनिटं शांतपणे बसून बाप्पाची मूर्ती किंवा ज्योत पहा. प्रकाशाला तुमच्या मुलाच्या आयुष्यातील यशाचा मार्ग दाखवताना कल्पना करा. दिवा विझल्यावर उरलेलं तूप घरातील इतर दिव्यात वापरा किंवा पवित्र जागेत ठेवा. उपाय पूर्ण झाल्यावर देवाला मोदक, फळ किंवा गूळ, खोबरं अर्पण करा. हा दिवा उपाय अभ्यासात एकाग्रता वाढवतो, स्मरणशक्ती तीव्र करतो, नोकरीतील अडथळे दूर करतो, आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य वाढवतो, घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. पण हे सगळं फक्त दिव्यामुळे नाही, तर तुमच्या श्रद्धा आणि भावनेमुळे होतं. दिवा लावताना मन नकारात्मक ठेवू नका. वादविवाद, राग आणि कटुता टाळा. हा उपाय करताना मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी सकारात्मक विचार ठेवा. मित्रांनो, हा दिवा उपाय साधा असला तरी त्याची ताकद अपार आहे. एकदा हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर कमेंटमध्ये शेअर करा.
असेच आध्यात्मिक, सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या krupasindhu Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.